ग्यान की वाचनालय आणि ABP माझा यांच्या संयुक्त विद्यमाने खेड्यापाड्यातील शाळांमधील 5वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी पुण्यामध्ये निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. त्यासाठी गावातील पाण्याचं नियोजन, सिंचन हा विषय देण्यात आला. ग्यान की वाचनालयचे संस्थापक प्रदीप लोखंडे यांच्या संकल्पनेतून या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. राज्यभरातून या स्पर्धेला उदंड प्रतिसाद मिळतोय. केवळ एकाच दिवसात निबंधाची सुमारे 4000 पत्र लोखंडे यांना मिळाली आहेत.
विद्यार्थ्यांना विद्यार्थ्याचेच विचार स्वतःच्या शब्दात लिहून पाठवायला सांगा आणि फक्त गावापुरतं, फार काही त्याच्यात जास्त ज्ञान नको. याचं कारण असं आहे, गावापुरती जर आपल्याकडे व्यवस्थित माहिती आली तर त्याचा अभ्यास करून हे जे हजारो चांगल्या संस्था, पाणी फाउंडेशन असू द्यात, नाना पाटेकर साहेब असू द्यात, सयाजी शिंदे साहेब असू द्यात, मकरंद अनासपुरे साहेब, आणि हे झाले नावं जे की आपल्या डोळ्यासमोर येतात, असे हजारो तरुण छान पद्धतीने काम करतायत, त्यांना ह्या माहितीची निश्चितपणे फायदा होईल असं आम्हाला वाटतंय.